मी वर्षा. आज आपल्याला आलूचे पराठे आणि रताळ्याचे पराठे कसे बनवायचे ही रेसिपी शेअर करणार आहे बघा. तर इथे गॅसवरती आपण पॅन ठेवला आहे. पॅन गरम होते तोवरती हे जे उकडून घेतलेले रताळं आणि बटाटे आहेत त्याचे सालं काढून आपण ते या मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घेणार आहोत, बारीक करून घेणार आहोत. म्हणजे सारण कसं चांगलं एकजीव होईल आणि पराठ्याच्या बाहेर वगैरे येणार नाही, म्हणून आपल्याला हे अगदी बारीक करून घ्यायचं. तर बारीक करण्याऐवजी तुम्ही किसणीने देखील किसून घेऊ शकता. आता हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आलू मी मिठाच्या पाण्यामध्ये आलू आणि रताळी एकत्रच उकडून घेतले आहेत बघा. आणि कधी पराठे करायचे म्हणजे पराठ्यासाठी आपण रताळी किंवा आलू उकडतो तर ते डायरेक्ट पाण्यामध्ये न उकडता चाळणीवर ठेवून उकडायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी राहतं आणि सारण खूप छान होतं. नाही तर मग कसं पाण्यामध्ये उकडले तर जरा सारण म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त राहू शकतं सारणामध्ये. तर चाळणीवर उकडले तर खूप छान सारण होते, अगदी पूर्णवाणी मग पारीच्या बाहेर येत नाही आणि पराठा एकदम छान होतो चवीलासुद्धा. तर नक्की तुम्ही करून बघा. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. आता हे संपूर्ण आपण करून घेतलं आहे. आता एक वाटण बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक आल्याचा तुकडा टाकायचा मिक्सरच्या जारमध्ये. हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी 3 ते 4, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 7 ते 8. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. थोडासा बारीक चिरलेला कोथिंबीर टाकला आहे आणि हे जाडसर असं वाटून घेते. तर इथे पाहू शकता वाटण तयार झालं आहे. पेस्ट नाही बनवायची याची आपल्याला आणि पाणी न टाकता हे फक्त एकदा फिरून घेतलं आहे. आता या पॅनमध्ये मी तेल टाकून घेते. साधारण एक मोठा चम्मच एवढं तेल टाकलं आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं.
पाव चम्मच जिरं टाकायचं आहे तेलामध्ये. जिरं तडतडलं की बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकते मी फोडणीमध्ये. आणि हे वाटलेलं हिरवी मिरची, आलं, लसूण याचं वाटण टाकायचं आहे आणि छानपैकी तेलावरती परतून घ्यायचं, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये बारीक चिरून किंवा असा तोडून कढीपत्ता टाकला आहे बघा. जास्त नाही, 2-3 पानच टाकायचे आहेत. आता यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ. पाव चम्मच हळद पावडर, पाव चम्मच लाल तिखट टाकायचं. आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे आणि लाल तिखटसुद्धा टाकायचं आहे. खूप छान चव येते. आता हे बारीक केलेले रताळे आणि आलू टाकून घ्यायचे आहे त्यामध्ये. आता हे व्यवस्थित असं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. वरून पुन्हा कोथिंबीर टाकली. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं हे सारण तयार करून घ्यायचं. मध्यम आचेवरच आपण हे सारण बनवून घेत आहोत.
आता मी इथे गॅस बंद केला आहे. पाव चम्मच एवढं आमचूर पावडर टाकून घेत आहे या सारणामध्ये. तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबू देखील टाकून घ्यायचा आहे, म्हणजे लिंबाचा रस टाकायचा या सारणामध्ये. खूप छान चटपटीत अशी चव येते. माझ्याकडे आमचूर पावडर असल्यामुळे मी आमचूर पावडर टाकली आहे. आणि हे आमचूर पावडर आणि लिंबूचा रस आपल्याला गॅस बंद केल्याच्या नंतरच टाकायचा आहे. आता हे सारण आपण थंड करायला साईडला ठेवून देणार आहोत. आता हे पराठ्यासाठी पीठ घेणार आहोत आपण ताटामध्ये. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, साधारण 2 वाट्या एवढं, मोठ्या वाटीने 2 वाटी पीठ घेतलं आहे. जे आपण चपात्यासाठी दळून आणतो तेच पीठ घेतलं आहे बघा. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं. आणि मोहनासाठी तेल किंवा तूप टाकू शकता. इथे मी तेल टाकलं आहे, एक मोठा चम्मच एवढं तेल टाकून घेतलं आहे. आता हे पाण्याने आपण पीठ भिजवून घेणार आहोत, याचा गोळा तयार करून घेणार आहोत. छान मऊ मुलायम असा गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे पराठे जे आहेत ते खूप छान होतात. तर इथे बघा पीठ मळून तयार झालं आहे. पीठसुद्धा आपण 10 मिनिटासाठी मुरवायला ठेवणार आहोत. तोवरती सारणसुद्धा छान गार होऊन जाईल. आता 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण पराठे तयार करायला घेणार आहोत. थोडंसं हाताला पीठ लावून या मळलेल्या कणिकमधलं एक गोळा घ्यायचा आहे. आपल्याला जसे पराठे बनवायचे त्यानुसार हे पीठ घ्यायचं, पारी करून घ्यायचे आहे. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पारी तयार करायची. त्यामध्ये थोडंसं तेल लावायचं आणि जे आपण आलूचं सारण बनवलेलं आहे त्याचा एक गोळा तयार करून या पारीमध्ये छान व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे.
जसं आपण पुरणपोळी बनवतो तशा पद्धतीने हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं, जेणेकरून यामधलं सारण बाहेर येणार नाही. तर हे असं आपल्याला छानपैकी सील करून घ्यायचं आहे. तवासुद्धा ठेवला आहे गॅसवर गरम होण्यासाठी. आता हा जो गोळा आहे तो कोरड्या पिठामध्ये मिक्स करून म्हणजे बुडवून आपण हाताने थोडंसं असं पारी तयार करून घेणार आहोत आणि हलक्या हाताने पराठा लाटून घेणार आहोत. तर व्यवस्थित पराठा संपूर्ण असा लाटून घ्यायचा आणि तूप किंवा तेल लावून भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडने. खमंग खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे. तर इथे आपला हा पराठा लाटून तयार झाला आहे. मी तेलावरती भाजणार आहे पराठे. तर मस्त दोन्ही साईडने भाजून घ्यायचा. सारण इथे तुम्ही बघू शकता छान दिसत आहे, सर्व बाजूने असं सारण दिसत आहे आणि चवीला तेवढाच भन्नाट लागणार आहे. यासोबत आपल्याला चटणी किंवा कोणतीही भाजी बनवायची गरज राहत नाही. तर नक्कीच मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, सकाळी नाश्त्यालाही असे पराठे तुम्ही बनवू शकता. आणि थोडे वेगळ्या पद्धतीचे आहे, म्हणजे आपण यामध्ये नेहमी आलूचा वापर करतो. आज मी थोडंसं वेगळं म्हटलं, रताळे टाकून बघावं तर खूप छान चव लागते, अगदी भन्नाट चव लागते. नक्की करून बघा अशा पद्धतीने, खात्री आहे सर्वांना आवडतील असे पराठे आणि मुलं तर फारच आवडीने खातील बघा. आता तव्यावरचा भाजते तोवरती आपण दुसरासुद्धा लाटून घेणार आहोत सेम अशाच पद्धतीने.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपले पराठे तयार झाले आहेत. मी इथे 2 बनवलेले आहेत. नंतर मग मुलगा शाळेतून आला की मग पुन्हा त्याला गरमागरम असे पराठे बनवून देणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडले असतील. भेटू पुन्हा अशा छानशा रेसिपीसह.